हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत रताळ्याची खीर. कोणताही मावा किंवा कोणतीही क्रीम न वापरता आपण रताळ्याची खीर बनवणार आहोत. बघा किती मस्त झालेली आणि त्याचा घट्टपणा पण बघा किती मस्त आहे. फक्त दुधापासून तयार केलेली आहे आपण. चला आपण बघूया त्याची रेसिपी. इथे एक रताळा घेतलेला आहे, त्याला आपण असं कट करून घेऊयात आणि सोलणीच्या साहाय्याने आपल्याला ते सोलून घ्यायचं आहे. पूर्ण सोलून घेते मी. इथे सोलून घेतलेलं आहे. आता किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. इथे एका कढईमध्ये तूप टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये रताळ्याचा किस टाकून भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जसं गाजर कसं भाजतो, गाजरचा हलवा करायचा असेल त्याच पद्धतीने आपल्याला हे रताळ्याचे किस भाजून घ्यायचे खिरीसाठी. मस्त भाजून झालेलं आहे, कलर पण बदललेला आहे, बघू शकताय. आता ह्याच्यामध्ये मी गरम करून घेतलेला दूध आहे, ते दूध टाकून घेणार आहे. आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. किती मस्त उकळ आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेणार आहे, साखर. तुम्हाला साखर नको असेल तर त्या ठिकाणी गूळ सुद्धा टाकू शकताय, खूप मस्त लागते गूळ टाकून. आणि ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. तुम्हाला जे आवडीचे आहे ते तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. इथे बघा मस्त आपली खीर तयार आहे. त्याचा जाडसरपणा बघा किती मस्त आलेला आहे. कोणताही त्याच्यामध्ये क्रीम टाकलेली नाही आहे की मावा टाकलेला नाही आहे, फक्त दुधापासून तयार केलेली खीर आहे. खूप मस्त आणि यम्मी झालेली आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.